मम्मीला हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. सकाळी आठ वाजून सतरा मिनिटानंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे. सकाळी क्षमा करा, रात्री अकरा वाजून एकोणतीस मिनिटानंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. दुपारी चार वाजून चोवीस मिनिटानंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी आठ वाजून सतरा मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल, तर रात्री सात वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभोराज्ञ प्रवर्त मानसते ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे, क्षमा करा मंद वासरे, आद्रा नक्षत्रे आयुष्मा योगे कौलव करणयुक्ताया नवमी शुभतिथो वीर गोत्रोत्पन्नम कडाप्पा मम पात्र दुरितक्षय द्वारासी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून सतरा मिनिटांपर्यंतच आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला दिनांक बारा, पंधरा, सोळा, अठरा, वीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक नऊ, दहा आणि सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक नऊ, दहा, पंधरा, सोळा, चोवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक नऊ, दहा, सोळा आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक नऊ, दहा, पंधरा, सोळा, वीस, चोवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक नऊ आणि दहा. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक बारा, पंधरा आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक दहा, पंधरा आणि सव्वीस. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक बारा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर सर्व देवी देवतांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता. यासाठी मुहूर्त आहे दिनांक नऊ, दहा आणि सव्वीस. पण अशी प्राणप्रतिष्ठा मित्रांनो आपल्याला पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये करायची, विधिवत करायची, हे लक्षात घ्या मित्रांनो. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते जाणून घ्यावे. यातील महत्त्वाचा नियम असा की प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून रोज संबंधित देवताचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त ठरते, अन्यथा अशी मूर्ती खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मंदिरामध्ये तसे होत नाही, पंडिताच्या माध्यमातून रोजच्या रोज पूजा अभिषेकयुक्त होत असते, त्यामुळे तेथील मूर्ती ही आपल्याला प्रसन्न वाटते, आशीर्वाद दे, देते मित्रांनो, आणि आपल्या मनोकामना देखील पूर्ण करते, कारण ती जागृत असते म्हणून. तसेच आपल्याला घरचे वातावरण ठेवायचे असेल तर आपल्याला अभिषेक घेणे क्रम प्राप्त आहे प्रत्येक मूर्तीवर देवघरातल्या, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये काही अडचण निर्माण येणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे विधीचे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. मित्रांनो, दिन विशेष सकाळी आठ वाजून सतरा मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जननशांती आपल्याला बाराव्या दिवशी घरी राहत्या घरी करायची आहे मित्रांनो, पंडिताच्या माध्यमातून विधिवत.
अन्यथा पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो, आणि पंचांग बदलले तर आम्ही सगळे विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे शुभाशुभ घटना ह्या थांबत नाही, विसरत नाही मित्रांनो, त्याला आपल्याला सामना करावा लागतो. यासाठी आपल्याला ही जनशांती करणे गरजेचे आहे. दशमी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचं आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, पण अपराह्न काळी करा, मग घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली ही पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे जुने आहेत तेच आपण रेग्युलर करू शकता मित्रांनो. राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला या दीड तासाच्या काळामध्ये महत्वाची कामे शक्यतो टाळायची, इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये शुक्र दोन मार्च पासून वक्री झालेला आहे. असा वक्री शुक्र आपल्याला कसे फळ देईल तर हे आपल्याला ज्योतिषी सांगू शकतो मित्रांनो, कारण स्थान संबंधी, दृष्टी संबंधित त्याचे फळ असतात मित्रांनो. आणि जन्मकुंडलीशी जसा संबंधित आहे हा शुक्र त्याचप्रमाणे तो फळ प्रदान करणार आहे. मग ते फळ शुभही असेल, अशुभही असेल किंवा मिश्र स्वरूपाचे असू शकते. नक्की आपल्याला हा ज्योतिषी सांगू शकतो मित्रांनो. तेव्हा त्याच्याशी आपल्याला संपर्क करणे गरजेचे आहे. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या शनी अस्तंगत झालेला आहे. सूर्याजवळ गेल्यामुळे त्याचे बळ एकदम निर्बल झालेले आहे मित्रांनो. तो कुठलेही फळ देण्याच्या स्थितीमध्ये नाही मित्रांनो. त्यामुळे शनी संबंधित आपण ही जी भूमिका आहे ती लक्षात घेणे गरजेचे आहे. तेव्हाच आपण शनी संबंधित जे काही आपल्याला कार्य करायचे असेल किंवा अपेक्षित असतील ते आपण ठरवावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.